राजकारणामध्ये एकावरचं संकट ही दुसऱ्यासाठी संधी असू शकते आणि नेमकी हीच परिस्थिती आहे बीडच्या राजकारणामध्ये. धनंजय मुंडे हे भ्रष्टाचाराचे होणारे आरोप आणि व- वाल्मिक कराड प्रकरणामुळे चर्चेत असताना त्यांच्या राजीनाम्याची मागणी चारी बाजूंनी केली जाते. ही संधी आहे का पंकजा मुंडे यांच्यासाठी महाराष्ट्राच्या आणि बीडच्या राजकारणामध्ये कमबॅक करण्याची? एकावेळी एकेकाळी नेमस्त राजकारण करणाऱ्या पंकजा मुंडे यांना धनंजय मुंडे यांच्या आक्रमक राजकारणामुळे गेली दहा वर्ष बीडमध्ये साईडलाईन व्हावं लागलं होतं आणि आता हीच संधी पंकजा मुंडे पुन्हा एकदा वापरून बीडच्या राजकारणामध्ये कमबॅक करतील का, ह्याच आपण जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. आता पंकजा मुंडे बीडमध्ये आपलं प्रस्थ पुन्हा प्रस्थापित करतील अशा काही चार शक्यता आहेत. आता चार कारणं कोणती आहेत ते आपण आता पहिल्यांदा जाणून घेऊया. त्यातलं पहिलं कारण असं सांगता येईल की धनंजय मुंडे नावाची जी सिस्टीम होती बीडमध्ये ती आता संपल्यात जमा आहे का, याच्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. याचं कारण असं आहे की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक संबंध Anjali damania यांनी पुढे आणले होते. भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी सुद्धा असेच काहीसे आरोप धनंजय मुंडे यांच्यावर केले होते. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक संबंध आहेत, त्यांच्या जमिनी एकत्र आहेत, त्यांचे व्यवसाय एकत्र आहेत आणि त्यांची बीडमध्ये असलेली दहशतही एकत्र आहे असं Anjali damania म्हणाल्या होत्या. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध पुढे आल्यामुळे धनंजय मुंडे अडचणीत आले होते. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी चारी बाजूंनी केली जात होती. अजितदादा पवार यांच्यावर तसा दबावही होता, चारी बाजूंनी दबाव होता. भाजपचे काही आमदार असतील जसे की Suresh Dhas असतील, राष्ट्रवादीचे संदीप क्षीरसागर असतील, बीडमधले काही बाकीचे आमदार असतील, बीडमधूनच नाही तर महाराष्ट्रभरातून धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा असा दबाव अजितदादा पवारांवर होता. अजितदादा पवार यांच्यावर असणारा हा दबाव हळूहळू देवेंद्र फडणवीस यांच्यावर शिफ्ट व्हायला लागला, कारण की देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्याच मुख्यमंत्र्याच्या कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्रिपदी धनंजय मुंडे आहेत. त्यामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणं दे देवेंद्र फडणवीस यांनीच हे करायला पाहिजे अशी मागणी पुढे यायला लागली होती. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, कारण की राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा म्हणून अजित पवार असतील, या दोघांवरही दबाव वाढत होता आणि कुठे ना कुठेतरी धनंजय मुंडे यांच्या वर्चस्वाला, बीडमधल्या वर्चस्वाला धक्का लागलेला होता. त्या धक्का लागल्यामुळे ही संधी होती पंकजा मुंडेसाठी पुढे येण्याची आणि इथे आपलं प्रस्थ स्थापित करण्याची. आता दुसरं कारण असं सांगितलं जात आहे की वंजारी समाजाचं नेतृत्व, आता वंजारी समाजाचं जे धार्मिक नेतृत्व आहे ते भगवानगडावरून चालतं. आता नामदेव शास्त्री यांनी यांना भेटायला जेव्हा धनंजय मुंडे सपत्नीक गेले होते तेव्हा त्यांनी सांगितलं की मी निर्दोष आहे आणि माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही. तेव्हा नामदेव शास्त्री यांनी असं सांगितलं की धनंजय मुंडे शंभर टक्के यात निर्दोष आहेत आणि माझा त्यांना पाठिंबा आहे. आता धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिल्यामुळे नामदेव शास्त्री यांच्यावरही महाराष्ट्रभरातून विविध तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसल्या आपल्याला आणि नामदेव शास्त्री यांच्यावरही टीका झाली. आणि असाही प्रश्न विचारला गेला जेव्हा पंकजा मुंडे यांच्यावर असे आरोप होत होते, म्हणजे आपण आठवूयात की पंकजा मुंडे यांना चिक्की घोटाळ्यामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. तेव्हा मग असे पंकजा मुंडे यांच्यावर असे आरोप होत होते, पंकजा मुंडे यांना असे चारी बाजूने घेरण्याचे प्रयत्न होत होते, त्यांच्या पक्षांतर्गत असतील, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असतील, बीडच्या राजकारणामध्ये असतील, तेव्हा मात्र भगवानगडावरचे नामदेव शास्त्री कुठे होते असा एक प्रश्न विचारला गेला. असा प्रश्न विचारला जाऊ लागले. त्याच्यामुळे काय असे ना की पंकजा मुंडे यांच्यासाठी एक सहानुभूती तयार व्हायला मदत झालेली आहे. आता सांगायचा तिसरा इंटरेस्टिंग फॅक्टर असा आहे की ज्याच्यामुळे पंकजा मुंडे या पुन्हा एकदा राजकारणामध्ये, बीडच्या राजकारणामध्ये कमबॅक करू शकतात आणि आपली पॉवर पुन्हा एकदा मिळवू शकतात. याचं तिसरं कारण असं सांगितलं जातं आहे की पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे यांचं नवीन समीकरण बनू पाहतंय का? आता पंकजा मुंडे या जालन्याच्या पालकमंत्री आहेत आणि जालना हे मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू ठरलेलं आहे. मराठा मराठा आरक्षणाचा जो लढा होता त्याचा केंद्रबिंदू जालन्यातल्या अंतरवाली सराटी येथे आहे. मनोज जरांगे येथे बसून आंदोलन करतात, इथून त्यांचे सगळे मराठा आंदोलनाचे सूत्र चालतात आणि त्याच जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी सध्या पंकजा मुंडे आहेत. आता पंकजा मुंडे यांनी लोकसभेत पराभव झाल्यानंतर आपली भूमिका थोडीशी काही बदलली. त्यांनी केलेली काही स्टेटमेंट आपण बघूयात. पंकजा मुंडे अशा म्हणाल्या, जरांगेंना न्याय मिळावा अशी माझी भूमिका आहे आणि जरांगेंच्या लढ्याचा मी नेहमीच सन्मान केलेला आहे. आता हे कुठेतरी जरांगेशी जुळवून घेण्याचा त्या प्रयत्न करतायत का? कारण की मराठा समाजामध्ये लोकसभेच्या वेळी झालेली निगेटिव्ह प्रतिमा पुसून काढण्याचा पंकजा मुंडे यांचा यांचा प्रयत्न दिसतोय. त्याच प्रयत्नातून त्यांनी जरांगे यांना भेटण्याची इच्छा बोलून दाखवली होती, मनीषा बोलून दाखवली होती. कदाचित पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे यांची भेट होईलही आणि काही नवी नवीन समीकरणं आपल्याला दिसतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता खरं तर पंकजा मुंडे धनंजय मुंडे यांच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातून बाजूला कशा झाला हे पण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांना बीडमध्ये कसं रिप्लेस करत गेले हेही आपल्याला पाहावं लागणार आहे. खरं तर मुंडे विरुद्ध मुंडे या लढतीतून पंकजा मुंडे यांचं वजन कमी करण्याचा प्रयत्न केला गेला होता असं काहीसं चित्र बीडमध्ये होतं. कारण की बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्या विरोधात धनंजय मुंडे यांनी दोन वेळा विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. धनंजय मुंडे यांच्यावर यांच्या यांचा पण काहीतरी वोट बेस आहे, त्यांच्याकडे त्यांच्या मागे पण काही माणसं उभी आहेत, त्यांच्याकडे मसल आहे, पॉवर आहे, मनी आहे, अशा गोष्टी धनंजय मुंडेकडे आहेत. आता धनंजय मुंडे यांच्याकडे असणाऱ्या तीन महत्त्वाच्या गोष्टी जर आपण बघितल्या तर त्याच्यामध्ये होतं मसल, जे की वाल्मिक कराड या यांच्या रूपानं धनंजय मुंडे यांच्या पाठिंब्याला उभं होतं असं म्हटलं जातं. सावरगाव येथे झालेल्या दसरा मेळाव्यामध्ये पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या संबंधावर प्रकाश टाकला होता. ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड अशी ओळख पंकजा मुंडे यांनी वाल्मिक कराड यांची करून दिली होती. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या मागे असलेली मसल पॉवर असेल, धनंजय मुंडे यांच्या मागे असलेली मनी पॉवर असेल, कारण त्यांचे व्यवसाय असतील, त्यातून येणारा पैसा असेल, मंत्रिपद असेल, या सगळ्या गोष्टीमुळे पॉवर आणि सत्ता धनंजय मुंडे यांच्या हाती एकवटल्यामुळे बीडच्या राजकारणामध्ये धनंजय मुंडे यांचं वर्चस्व प्रस्थापित झालं होतं. त्याचवेळी दुसरीकडे मसाजोगचे जे सरपंच होते santosh deshmukh, हे सगळं प्रकरण असेल, हे जे काही प्रकरण महाराष्ट्रभर गाजलं, त्याच्यामध्ये वाल्मिक कराड, त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांचं नाव आलं, त्याच्यामुळे धनंजय मुंडे कुठेतरी अडचणीत आले आणि त्याचवेळी ही संधी होती पंकजा मुंडे यांना पुढे येण्याची. धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होताना पंकजा मुंडे मात्र या यापासून अलिप्त राहिल्या. त्यांनी याच्यावर कोणतेही भाष्य करणं टाळलं. तसंच त्यांनी असंही सांगितलं की बीडमध्ये काम करणारे अधिकारी असतील, काय मी नेमलेले नाही आहेत, तेव्हाचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, तेव्हाचे पालकमंत्री असतील, त्यांनी केलेल्या या गोष्टी त्याच्यावर भाष्य करणं हे माझ्या प्रतिभेला शोभत नाही. आता पंकजा मुंडेसाठी ॲडव्हान्टेज असणाऱ्या कोणत्या पाच गोष्टी आहेत त्या आपण बघूया. आता त्यातली पहिली गोष्ट आहे की धनंजय मुंडे सध्या अडचणीत आहेत. धनंजय मुंडेंकडे असणारी मसल पॉवर असेल, धनंजय मुंडेंकडे असणारी मनी पॉवर असेल आणि धनंजय मुंडेंकडे असणारी आध्यात्मिक पॉवर असेल, जसे की नामदेव शास्त्री यांनी त्यांना पाठिंबा दिला होता, त्याच्यावर महाराष्ट्रातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या, त्याच्यामुळे ते वातावरण पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांच्यासाठी अनुकूल झालं आहे असं म्हणता येऊ शकतं. ज्या ज्यावेळी धनंजय मुंडेंना गरज होती तेव्हा नामदेव शास्त्री पुढे आले, त्यांनी धनंजय मुंडेंची बाजू घेतली आणि समाज म्हणून बाजू घेतली असेल किंवा एक प्रतिनिधी म्हणून बाजू घेतली असेल किंवा न्यायशास्त्री म्हणून बाजू घेतली असेल, मात्र हीच बाजू घेण्याची वेळ जेव्हा पंकजा मुंडेंच्या वेळी आली तेव्हा हे सगळे कुठे होते असेही प्रश्न विचारला गेला. त्याच्यामुळे पंकजा मुंडे यांच्यासाठी एक सहानुभूती तयार झालेली असेल. आता तिसरी गोष्ट असे सांगता येते की मनोज जरांगे यांच्याशी संबंधित काही केलेली विधानं जर ते आपण बघितली तर त्या कुठेतरी मराठा समाजाचे असेल, manoj jarange patil असतील यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतायत. जालन्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची स्थिती चांगली राहील याच्याकडे त्यांचा कल आणि ओढा दिसतोय आणि त्याच्यासाठी त्या प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि कुठेतरी लोकसभा निवडणुकीमध्ये कलुषित झालेलं वातावरण असेल, दूषित झालेलं वातावरण असेल, मराठा समाजामध्ये त्यांची तयार झालेली निगेटिव्ह प्रतिमा असेल ती कुठेतरी पुसण्याचा प्रयत्न पंकजा मुंडे करतात, हे त्यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह पॉईंट ठरू शकतो. आता चौथा मुद्दा असाही आहे की पंकजा मुंडे लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर विधान परिषदेच्या आमदार झाल्या, फक्त आमदारच नाही तर पुढे मंत्री झाल्या आणि आता त्या जालन्याच्या पालकमंत्रीपदी आहेत. एकीकडे धनंजय मुंडे मंत्री असताना त्यांना बीडचं पालकमंत्रीपद नाकारण्यात आलेलं आहे आणि ते बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे देण्यात आलं. अजित पवार जेव्हा जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला बीडमध्ये आले होते तेव्हा तिथे पंकजा मुंडे लोकप्रतिनिधी म्हणून हजर होता. तेव्हा त्यांनी असे सांगितलं की कुणाच्याही चुकांवर मी पांघरून घालणार नाही आहे आणि कुणाच्याही गुन्हेगारी, कुणाचाही दबदबा मी खपवून घेणार नाही. हा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या धनंजय मुंडे यांना इशारा होता. आणि पंकजा मुंडे आणि अजित पवार यांच्यामध्ये त्या बैठकीच्या पूर्वी काही तास चर्चाही झाली होती आणि सध्या धनंजय मुंडे या प्रकरणावरून का असेना पण अजितदादा पवार आणि पंकजा मुंडे एकत्रितरित्या काम करताना दिसतात का, अशी काहीतरी परिस्थिती असू शकते. त्याच्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये पंकजा मुंडे यांचा दबदबा पुन्हा एकदा वाढायला लागलाय का? आता पाचवी गोष्ट अशी सांगितली जाते की पंकजा मुंडे यांच्याकडे पालकमंत्रीपद आहे जे धनंजय मुंडेंकडे नाही आहे. त्याच्यामुळे पालकमंत्रीपदाचा वापर करून जालन्यामध्ये चांगली कामं करून, जालन्यामध्ये एक पॉझिटिव्ह इमेज तयार करून मराठा समाजाचं जे आंदोलन सुरू आहे त्या मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये एका समन्वयकाची भूमिका असेल किंवा manoj jarange patil यांच्याशी सांभाळून घेण्याची भूमिका असेल, ती जर पंकजा मुंडे यांनी व्यवस्थितरित्या पार पाडली आणि धनंजय मुंडे यांच्या हे जे आरोप होतात किंवा हे सगळे प्रकरण सुरू आहे या प्रकरणापासून दूर राहून कुठेतरी आपली स्वतःची इमेज वाढवण्याचा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दबदबा वाढवण्याचा प्रयत्न पंकजा मुंडे करतील आणि त्यातून त्यांना फायदाच होईल असं काहीसं चित्र आहे. आता तुम्हाला काय वाटतं की धनंजय मुंडे अडचणीत असल्यामुळे पंकजा मुंडे यांना त्याचा खरंच फायदा होईल का आणि पंकजा मुंडे बीडच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा टॉपवर येतील का? धनंजय मुंडेंना बाजूला सारून पंकजा मुंडे बीडमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करतील का? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.